नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनतर्फे कोटमगाव येथील भाविकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. साडेतीन शक्तिपीठांचा दर्जा असलेल्या श्री क्षेत्र कोटमगाव या ठिकाणी नवरात्र उत्सवानिमित्त यात्रा सुरू झाली असून या यात्रेला दररोज लाखो भाविक भेट देत असतात. या ठिकाणी महिला व काही भाविक आठ दिवस घटी बसत असतात. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांच्या संकल्पनेनुसार मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात दिनांक चार ऑक्टोबर रोजी स्वतः डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय, यानंतर doctor Dnyanesh Dhange, doctor Avinash Vinchu, doctor Maheshwar Tagare, doctor Rohan Patil, doctor Shilpesh Mali, doctor Pravin Jadhav, doctor Anand Khangte, doctor Sujit Yelmame अनुक्रमे डॉक्टर बंधू सेवा देणार आहेत. या शिबिराचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांनी केलं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.